जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. ही परंपरा गेल्या शतकापासून सुरू आहे. जगभरातील महिलांचे अधिकार, समानता आणि उपलब्धींचं स्मरण करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. या दिनाचे औचित्य साधून Kamptee भाजप महिला आघाडीतर्फे दिनांक तेवीस मार्चला शहरातील दिवाण मंदिर परिसरामध्ये भव्य दिव्य महिला दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहर भाजप महिला आघाडीतर्फे आयोजित कार्यक्रमामध्ये मुख्य अतिथी म्हणून सौ ज्योतिताई चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पहिली शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते शिक्षण, सामाजिक, औद्योगिक तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पनेमध्ये महिलांना बरोबरीचं स्थान देण्यात आलेलं आहे. आता महिला कुठल्याही क्षेत्रात मागे नसून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहे. राजकारणात महिलांची भागीदारी वाढली आहे, असे बावनकुळे महिलांना मार्गदर्शन करताना बोलत होते. तर Kamptee शहर भाजप महिला आघाडीच्या महिला कार्यकर्त्या सातत्याने भाजप पक्ष बळकट करण्याचे काम करत असल्याचे देखील त्यांनी यावेळी म्हटले. यावेळी भाजप महिला आघाडी अध्यक्ष नागपूर अनुराधाताई अमीन, मनीषा कारेमोरे, अवंतिका महाजन, संगीता अग्रवाल, वैशाली मानवटकर, ज्योती यादव, प्रभा राऊत, कल्पना खंडेलवाल, रेखा झंझाट, लीला गायगोले, नंदा बाराई, कुंदा रोकडे, राखडेताई आदी उपस्थित होते.